सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज दिवसभर सर्व मुलं वाट बघत असतील, किंबहुना मी पण वाट बघत होतो. आज सकाळी मी सकाळी सहाला बाहेर पडलेलो होतो आणि आत्ता मी आल्या आल्या फक्त फ्रेश होऊन वरती आलेलो आहे आणि तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. सर्व विला सर्व विद्यार्थ्यांचे मेसेज पडलेले आहेत, सर काय झालं, सर काय झालं वगैरे वगैरे. सो आजचा विषय महत्त्वाचा म्हणजे कोर्ट केसचा विषय काय झालेला आहे. त्याचबरोबर आज सकाळी मी ज्या पद्धतीनं सांगितलेलं होतं की आज दिवसभरात हॉल तिकीट येणार नाही, ह्या दोन्ही गोष्टींवरती आज मी बोलणार आहे. सो आज दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतील एवढं लक्षात ठेवायचं. उद्या सकाळी थोडाफार फ्री आहे तर उद्या सकाळी एकदम महत्त्वाचा विषय असणार आहे, तो म्हणजे पोलीस भरती पावसाळ्यात झाली हवी का? एक एक्सपिरियन्स पर्सन गेले चौदा पंधरा वर्ष झालं विद्यार्थ्यांसोबत आहे. आपली मुलं सेंट्रल आणि स्टेट डिफेन्समध्ये आहेत. तिन्ही ऋतूमध्ये आम्ही प्रॅक्टिस केलेली आहेत विद्यार्थ्यांना घेऊन. तिन्ही ऋतूमध्ये सुद्धा आमची मुलं भरती झालेली आहेत. त्याच पद्धतीनं आत्ता पोलीस भरती पावसाळ्यात झाली हवी का, किंवा एवढी गडबड कशासाठी, किंवा बाकी सर्व गोष्टी उद्या सकाळी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, जो अत्यंत विचारपूर्वक आणि पाठीमागच्या अनुभवांवरतीच असेल एवढं लक्षात ठेवायचं. आतापर्यंत सगळेच्या सगळे व्हिडिओ साडेचारशे प्लस व्हिडिओ आपले परफेक्ट आणि बरोबर झालेले आहेत. ह्याच्या पाठीमागं खूप मोठा अनुभव आणि सातत्य, चिकाटी, बाकी सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत एवढं लक्षात ठेवायचं. आज दिवसभर तुमचं ज्या पद्धतीनं कोर्ट केसकडे लक्ष होतं त्याच पद्धतीनं मी जरी कामात असलो, मी जरी मीटिंगमध्ये असलो तरीसुद्धा माझंही लक्ष आणि माझंही ज्या काही गोष्टी अपडेटकडेच लक्ष लागलेलं होतं. सो आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सर आजच्या कोर्ट केसचं काय झालेलं आहे. आत्ता सात वाजून गेलेले आहेत. आज पूर्ण दिवसात कोणत्याही पद्धतीनं याच्यावरती कोर्टवरती कोणताही रिझल्ट किंवा कोणतीही याचिकावरती जे काही हेरिंग होती ती झालेली नाही एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, अजूनसुद्धा कम्प्युटरवरती अपडेट झालेली नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. काल एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत असताना मी काही गोष्टी बोललेलो होतो, त्या तुमच्या लक्षात असतील की कोर्टानं आज कोणत्याही परिस्थितीमध्ये हा विषय संपवावा अशी मी विनंती पण केली होती, सरकारला पण केली होती कालच्या व्हिडिओमध्ये. लक्षात घ्या, ते जर पुढं पुढं होत गेलं तर कदाचित पुढच्या सगळ्या गोष्टी गोष्टी ज्या आहेत त्या अडकून पडणार आहेत आणि याचं नुकसान सरकारला न होता याचं नुकसान सरकारला न होता याचं नुकसान फक्त आणि फक्त विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना होणार हे मात्र नक्कीच. सो आज दिवसभरात जी अपडेट होती ती अपडेट तुमच्यापर्यंत सांगायची होती की आम्ही अजूनसुद्धा लास्टच्या सेकंदापर्यंत हा व्हिडिओ बनवत असताना सुद्धा मी वाट बघत होतो की बाबा कशा पद्धतीनं काय विषय झाला असेल, तर अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं अपडेट आलेली नाही आहे, हे मात्र नक्की आहे. आता विषय खूप महत्त्वाचा की पुढं काय होणार सर, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याच पद्धतीनं यांनी तारीख पे तारीख किंवा जास्त वेटिंग करायला लावू नये असं मला वाटतं. ठीक आहे, सो याच्यावरती काय होईल हा विषय नंतरचा भाग आहे. आता बघूयात उद्याच्या दिवसात तरी काय होतंय का किंवा आज संध्याकाळपर्यंत काय अपडेट मिळते का. जर आज संध्याकाळपर्यंत अपडेट मिळाली तर लगेचच तुमच्यापर्यंत पोच केली जाईल फास्टमध्ये. माझं पण लक्ष पूर्ण तिकडेच लागून आहे. दुसरी गोष्ट, छाती ठोकपणे सांगणारा एकमेव माणूस होतो महाराष्ट्रामध्ये की पोलीस भरतीचं हॉल तिकीट आजसुद्धा येणार नाही आहे आणि जर आलं तर पर्सनली मला मेसेज करा म्हणून सर्वांना सांगितलेलं होतं एकंदरीत. तर तुम्ही बघितलं असेल की अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीचं हॉल तिकीट यायला नाही आहे. महाराष्ट्रातल्या सर्व सर्व घटकांमध्ये कोणतंही हॉल तिकीट, एकाही विद्यार्थ्याचं हॉल तिकीट यायला नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. सो जे मी बोललेलो होतो ते खरं झालं, हे परत एकदा सिद्ध झालं, समजलं. सो ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय होता की हॉल तिकीट येणार नाही म्हणून सांगितलं होतं मी आज सकाळी की आज पूर्ण दिवसांमध्ये हॉल तिकीट येईल का, किंवा कालसुद्धा विद्यार्थ्यांचे प्रश्न होते सर उद्यापासून हॉल तिकीट यायला पाहिजेत, किंवा इतर सर्वजण सांगत होते की उद्यापासून हॉल तिकीट येणार. हे सर्व लोक दिनांक सात जूनपासून सांगतात की दुपारी चार वाजल्यापासून हॉल तिकीट येणार आहेत आणि मी सांगतोय हॉल तिकीट येणार नाही. सो एवढं परफेक्ट मी सांगत असेल तर विचार करा किती इन्फॉर्मेशन असेल. ठीक आहे, सो हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे एवढंच मला सांगायचं आहे. सो महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना सूचना आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एकदम ऑथेंटिक माहिती आहे, एक्सपिरियन्सपूर्वक माहिती असते. माझे जे काही कंटेंट आहेत किंवा माझी जी इन्फॉर्मेशन आहे ती सर्व लोक काही लोक घेतात आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवतात. काल जसं मी सांगितलं की बाबा रे बाबांनो कमीत कमी माझा थंबनेल तरी बदला, त्याच पद्धतीने नका करू, तर करू देत, त्यांना अनुभव नाही आहे ते करत असतील. पण जे काल मी सांगितलं होतं आज सकाळी पण बोलतोय, हॉल तिकीट आज दिवसभरात येणार नाही, ते सिद्ध झालेलं एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. शेवटी एवढं सांगतो की कोणत्या पद्धतीनं जे काही हे आहे हेअरिंग होती ती काही झालेलं नाही आहे, अजूनसुद्धा ऑनलाईनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं जनरेट झालेलं नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. दुसरा विषय, हॉल तिकीट कोणत्याही संवर्गाचं कोणत्याही मुलाचं आलेलं नाही आहे एवढं लक्षात ठेवायचं. आत्ता महत्त्वाची गोष्ट की एवढे दिवस कमी असताना सुद्धा हॉल तिकीट यायला नाही आहेत, परिणामी पावसाळ्यात भरती होईल का किंवा जर झाली तर कशा पद्धतीनं करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये मी पोलीस भरती कशी घ्यावी घ्यावी एक सायंटिफिकदृष्ट्या ओके, किंवा टेक्निकल पोलीस भरती कशी घ्यायला पाहिजे ते एकदा मी पुनरा पुनरावृत्ती करतोय त्या गोष्टीची की पोलीस भरती कशा पद्धतीनं झाली हवी, जेणेकरून पुढं जाऊन ज्या मुलांना वेटिंगला राहावं लागतं किंवा ज्या मुलांना जॉईनिंग ज्या जॉईनिंगपासून वेळ लागतो त्यांना खूप दिवस लागतात, याचा फटका मुलांच्या पुढच्या लाईफवरती होतो. कारण जॉईनिंग लेट, इन्क्रीमेंट लेट, पदोन्नती लेट आणि सर्व गोष्टी लेट होत जातात, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच बॅचची मुलं जर लवकर जॉईनिंग झाली तर त्यांना पुढच्या सगळ्या गोष्टी फास्टमध्ये मिळतात आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी नंतर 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 आयुष्यभर नंतर राहतात, एवढं लक्षात ठेवायचं. ह्या गोष्टी आम्ही बघितल्यात, सगळ्या गोष्टी बघतोय. मॅडम आहेत स्वतः घरामध्ये पोलीस डिपार्टमेंट. सो सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. खूप महत्त्वाचा विषय की पोलीस भरती माझ्या अभ्यासानुसार कशी व्हायला पाहिजे आणि हे शंभर टक्के जर अशीच झाली तर शंभर टक्के मुलांना कोणत्याही पद्धतीने एकही प्रश्न राहणार नाही. हा माझा चॅलेंज आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व मुलांच्यासाठी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असेल की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, विथ रिझन विथ प्रूफ, एकदम परफेक्ट ऑथेंटिक व्हिडिओ उद्या संध्याकाळीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. पण उद्या सकाळचा व्हिडिओ असा असेल की पोलीस भरती पावसाळ्यात झाली हवी का, पोलीस भरती पावसाळ्यात झाली हवी का आणि झाली तर कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, त्याचे रूल्स रेग्युलेशन कशा पद्धतीने पाहिजे. ह्याच्या आधी पोलीस भरती ही ऑफ रोडला होत होती, म्हणजे तुमचे जे रेग्युलर ग्राउंड आहे चारशे मीटर इंटू फोर तर सोळाशे मीटरचे होते. अशा पद्धतीनं शंभर मीटर सिंगलमध्ये आणि गोळाफेक रेग्युलर ग्राउंडमध्ये होते. अशा पद्धतीनं मुलींचं पण सेम त्याच पद्धतीनं आठशे मीटर, नंतर शंभर मीटर आणि गोळाफेक अशा पद्धतीनं. तर आता जर तुम्ही मध्येच रोडवर घ्यायला लागला तर ह्याच्यासाठी नियमावली कशा पद्धतीनं पाहिजे की जे तुमचं रेग्युलर ग्राउंड होतं, जे पोलीस भरतीसाठी यूज करत होता, त्याच पद्धतीने नियमावली तुम्ही राबवू शकत नाही रोड रनवरती. हा माझा दावा आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्याच्यामध्ये सुद्धा जसं मगाशी बोललो त्याच पद्धतीनं आत्तासुद्धा सांगतोय की जर तुम्ही रोड रनवरती जर प्रॅक्टिस घेतलात किंवा जर तुमची भरती घेतलात आणि जर त्याचे रूल्स रेग्युलेशन त्याच पद्धतीनं असतील तर ह्याचंसुद्धा खूप मोठं नुकसान विद्यार्थ्यांना भोगावं लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत् महत्त्वाचे उद्या आणि परवा दोन तीन व्हिडिओ जे आहेत अत्यंत महत्त्वाचे असतील, कोणीही स्किप करू नका. एकदम जेवढी इन्फॉर्मेशन आहे तेवढी कट टू कट नोट्स काढून ठेवलेले आहेत, आधीच काढून ठेवलेले आहेत. जवळजवळ दीड पाणी नोट्स आहेत त्याच्यावरती. आतापर्यंत जेवढे साडेचारशे व्हिडिओ बनवलेत प्लस त्या सर्वच्या सर्व व्हिडिओच्या नोट्स, डेट आणि सगळी इन्फॉर्मेशन नोट डाऊन केलेला माणूस आहे मी, लक्षात ठेवा. त्यामुळं आता जर तुम्ही विचारला की सर तुमचा चौथा व्हिडिओला काय पॉईंट होते किंवा त्याला काय सा हे होता, संदर्भ होता, तर सगळ्याच्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन केलेला माणूस आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भविष्यामध्ये जर कोणी विचारलं किंवा भविष्यामध्ये कुठलीही पोलीस भरती असू दे, पोलीस भरतीमध्ये कोणताही प्रॉब्लेम येऊ दे, जसं की मॅटमध्ये गेलेली मुलं असतील किंवा वैयक्तिक काही मुलांना प्रॉब्लेम असतात, सर माझ्या पुढच्या मुलांना नियुक्ती दिली किंवा मी त्याच घटकामध्ये आहे परंतु मला जास्त मार्क आहेत पण मला दिलं नाही आहे, किंवा एखाद्या मुलग्याला चुकीचे क चुकीचे जर रिझल्ट दिले असतील तर त्याच्याविषयी काय करायला पाहिजे, सगळे आहे आपल्याकडे. त्यामुळे विद्यार्थी प्रामाणिकपणे रात्री एक एक वाजता दोन दोन वाजता अगदी मुलं मुली सगळेच मेसेज करत असतात हक्कानं. आपल्या हक्काचं चॅनल आणि आपल्या हक्काचा माणूस म्हणजे मास्टर विशाल सर, एवढं लक्षात ठेवायचं. एवढा विश्वास तो मिळवलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना परत एकदा सांगतोय, सर्व विद्यार्थ्यांचे मेसेज आज मी पहिल्यांदा रिप्लाय दिला नाही आहे, कारण की आज मी टोटली सकाळी सहाला बाहेर पडलो आहे आणि आता फ्री झालो आहे. दिवसभरात एवढा वेळ पण नव्हता. सो खूप महत्त्वाचा विषय. आता थोड्या दिवसा थोड्या वेळानंतर मी तुम्हाला रिप्लाय देत राहीन. पण तुमचे पर्सनली कोणतेही मेसेज असू देत, तुमचे पर्सनली कोणतेही महत्त्वाचे महत्त्वाचे म्हणतोय बारीक सारीक एक छोटे छोटे तुम्ही तुमच्यामध्ये सॉल्व करू शकताय, पण जे तुमच्या डोक्याच्या बाहेर आहेत किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये शुअरिटी नाही आहे असे मेसेज किंवा असे विषय असे घटक तुम्ही मला टेलिग्रामवरती प्रायव्हेट सेंड करा. मी मात्र एक ते दोन तासामध्ये रिप्लाय देण्याचा प्रयत्न हा करतच असतो. ज्या ज्या लोकांनी केला आहे ते ते सर्व विद्यार्थी आहे माझे, त्यांना विचारू शकताय. त्यांनी आता मला ह्या व्हिडिओला लाईक करून द्यायचं आहे, जेणेकरून मला अजूनसुद्धा बळ मिळेल, जेणेकरून मला अजूनसुद्धा तुमच्यापर्यंत सर्व ऑथेंटिक माहिती छोटी छोटी का होईना पण तुमच्यापर्यंत ती प्लस प्लस होऊन अधिक होईल आणि तुम्ही भरती लवकर व्हाल, यासाठी मी परत परत प्रयत्न करत राहीन, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचे विषय होते आज की कोर्ट केसचा विषय काय, आणि दुसरी गोष्ट आज सकाळी मी दावा केलेला होता की आज दिवसभरात हॉल तिकीट येऊ शकत नाही, एवढी परफेक्ट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोच केलेली होती आणि अजूनपर्यंत हॉल तिकीट यायला नाही, एवढं लक्षात ठेवायचं. विषय खूप महत्त्वाचे आहेत. सो हॉल तिकीटच्या बाबतीत खूप महत्त्वाचे विषय किंवा सध्या सरकारची असणारी द्विधा अवस्था, सरकारला खूप सारे टेन्शन आहे सध्या, कारण पोलीस भरती एक वादाचं राजकारण ठरलेलं आहे. परत आजपासून निवेदन द्यायला चालू झालेले आहेत महाराष्ट्रातली आमदार खासदार आहेत त्यांना की पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेऊ नका म्हणून निवेदन पर्सनली ज्या विद्यार्थ्यांनी पाठवत आहेत ते विद्यार्थी मला सेंड करत आहेत की या या जिल्ह्यामध्ये सर आम्ही निवेदन देत आहोत की पावसाळ्यामध्ये आमची पोलीस भरती घेऊ नका, पावसाळा झाल्यानंतरच पोलीस भरती घ्या. अशा पद्धतीने हे सगळं आहे आताच्या घडीला. सो एकंदरीत आत्ताच्यापर्यंतचे अपडेट तुम्हाला मी दिलेले आहे. चॅनलवर जे नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे, या प्रामाणिक प्रयत्नासाठी, या प्रामाणिक हार्डवर्कसाठी एक लाईक या व्हिडिओला करायला विसरू नका. जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही अडचणीच्या काळामध्ये असाल, तुमची वैयक्तिक असेल किंवा ग्रुपमधले काही प्रॉब्लेम असतील तर शंभर टक्के तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न मास्टर विशाल सर करतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल आहे, तो टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळेचे सगळे व्हिडिओची लिंक त्याचबरोबर सर्व जी आर किंवा बाकी सगळं तिथं तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतो. प्रॅक्टिस करतच राहा. दोन टाईम प्रॅक्टिस आताच्या घडीला पाहिजेच, कारण की पावसाचं वातावरण आहे, क्लायमॅट डाऊन आहे, त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. सो दोन टाईम वर्कआउट, मिड टर्मला रेस्ट, बाकीच्या डायट आणि त्यासोबत स्टडी. नाईटला दहा साडेदहा नंतर मोबाईल बंद असेल, सकाळी पाचला म्हणजे तुम्ही ग्राउंडला असाल. अशा पद्धतीने तुमचं नियोजन असेल आणि आठवड्याचं प्लॅन असेल तर तुम्ही यशस्वी शंभर टक्के होणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.